गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. सर्वप्रथम आपल्याला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा आली की सगळेजण शिष्यवर्ग फोन करतात आणि गुरुपौर्णिमेचा सगळा कार्यक्रम विचारतात. आणि गुरुपौर्णिमेला तुम्हाला सगळ्यांना भेटण्याकरता मी पनवेल ऑफिसला आहे. पनवेल ऑफिसला आपण सगळेजण गुरुपौर्णिमेला माझी भेट घेऊ शकता. आणि मग त्यावेळेला प्रत्येकाला अपेक्षा असते की सत्संग किंवा काहीतरी मार्गदर्शन गुरूंकडनं मिळावं. आणि प्रत्येकाला गुरुपौर्णिमेला या ठिकाणी प्रत्यक्षात येता येतच असं नाही, कोणी त्या आठवड्यामध्ये येऊन जातात, कोणी अगोदर येऊन जातात. आणि मग प्रत्येकापर्यंत हा सत्संग पोचावा आणि अगदी तो गुरुपौर्णिमेच्या दिवशीच अगदी तुम्हाला पाहिजे त्या वेळेला ऐकायला मिळावा, ह्याच्याकरता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छोटासा उपक्रम सुरू केला आहे. गुरुपौर्णिमा आली की आपल्याला प्रत्येकाला म्हणजे शिष्यवर्गामध्ये चैतन्य निर्माण होतं. आणि ज्यांना नव्याने गुरु करायचं असतं ते प्रत्येकजण विचारतात, अहो मला गुरु करायचं आहे, मला गुरु करायचं आहे, तर मला सांगा की गुरु करण्याकरता काय करावं लागेल. आणि त्यावेळेला आम्ही प्रत्येकाला सांगतो की गुरु हा केला जात नाही, म्हणजे गुरु हा मानला जातो, गुरु हा मानायचा असतो. तुम्ही असं विचारा की मला तुम्हाला गुरु मानायचं आहे तर मी काय करायचं. मग त्यावेळेला ते म्हणतात की हां हां मला गुरु मानायचं आहे, मग सांगा काय करायचं. आणि मग त्यावेळेला त्यांना ती प्रोसिजर सांगितली जाते की मंत्रदीक्षा तुम्हाला घ्यायची आहे, म्हणजे तुमच्या कानामध्ये मी मंत्र सांगेन, जो मंत्र तुम्ही किमान पुढच्या याच्यामध्ये दररोज अकरा वेळा तरी त्याचं स्मरण करायचं आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त तुम्ही गुरु मंत्राचं पुनश्चरण कराल तेवढं तुम्हाला अधिकाधिक फायदा होईल. आणि त्याचबरोबर मग गुरुदक्षिणा घेत असताना म्हणजे की गुरुमंत्र घेत असताना गुरुला दक्षिणा म्हणून तुम्ही काही दिली तरी चालेल, नाही दिली तरी चालेल, फक्त तुम्ही मंत्र घ्या आणि मंत्राचं पुढे पुनश्चरण करत बसा. जर ते पुनश्चरण तुम्ही भरपूर केलं तर निश्चितपणे एक चांगली दक्षिणा गुरुला दिल्यासारखं प्राप्त होईल. याप्रमाणे प्रत्येकजण गुरु मानतात आणि गुरु मानल्यानंतर मग पुढे गुरु शिष्याची परंपरा चालू होते. आणि मग या परंपरेमध्ये आपण सगळेजण असतो. आपण आतापर्यंत प्रत्येकाने अनेक गुरु केलेले आहेत म्हणजे, आणि अनेक गुरु केलेले असताना सुद्धा जर आपल्याला आजच्या दिवसामध्ये गुरुपौर्णिमेला कोणी विचारलं की गुरूंना आपल्याकडनं काय पाहिजे, गुरूंना तुमच्याकडनं काय पाहिजे आणि तुम्हाला गुरूंकडनं काय पाहिजे, या दोन गोष्टींमध्ये जर आपल्याला प्रश्न विचारला तर निश्चितपणे आपण उत्तरं तर देऊ म्हणजे, पण जे उत्तर देऊ ते लौकिक जीवनामधलं उत्तर देऊ, जे उत्तर बरोबरच असेल याची काही गॅरंटी नाही. कारण प्रत्यक्षामध्ये आध्यात्मिक जीवनामध्ये गुरुकडनं आपल्याला काय प्राप्त करून घ्यायचं हेही आपल्याला माहिती नाही आणि त्याचबरोबर आपण गुरुला काय द्यायचं हेही आपल्याला माहिती नाही. आणि मग या दोन्ही गोष्टीमुळे हे जे नातं पाहिजे, गुरु शिष्याच्या नात्याची परंपरा पाहिजे, ती परंपराच आपल्यामध्ये तयार होत नाही म्हणजे. आणि मग ती परंपरा तयार होत नाही त्याच्यामुळे मग त्याच्या पुढच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एक तर व्यवहारिक गौण किंवा मग काही कालावधी फुटतात, काही कालावधी नंतर त्या निघून जातात.
तर सर्वप्रथम म्हणजे की गुरु श्रेष्ठमध्ये काय आहे की गुरुकरता तुम्ही काय करू शकता, तर गुरुमध्ये सेवा खूप श्रेष्ठ आहे. तर गुरुची सेवा करणं म्हणजे काय, तर गुरुच्या देहाची सेवा करणं म्हणजे येऊन काय पाय चेपायचे का, गुरुचे हात चेपायचे का, डोकं चेपायचं का, तर हे फक्त म्हणजे की देहाची सेवा करणं म्हणजे गुरुची सेवा करणं नाही. तर गुरुची सेवा म्हणजे हे की गुरुंनी जो उपदेश केलेला आहे, गुरुंनी जो मंत्र दिलेला आहे, त्या मंत्राच्या ठिकाणी पूर्णपणे एकनिष्ठ राहणं, त्या मंत्रावरती पूर्णपणे विश्वास ठेवणं आणि माझ्या आयुष्यामध्ये मला जी काही प्रगती करायची, आध्यात्मिक जीवनामध्ये करायची असेल किंवा लौकिक जीवनामध्ये करायची असेल, ते करण्याकरता जे बीज आहे ते बीज गुरुंनी माझ्या पूर्णपणे रोवलेलं आहे, ते त्या मंत्र स्वरूप आहे आणि त्या बीजातून मी आता कल्पवृक्ष घडवीन ह्या भावनेने पुढचं आयुष्य व्यतीत करणं ही गुरुची सेवा आहे. असं नाही की जाऊन नुसते गुरूंचे पाय चेपले आणि मग गुरुची सेवा झाली. गुरुची सेवा ही देहाची सेवा नाहीच आहे, कारण गुरु एक तत्व आहे. गुरु कुठल्याही एका देहापुरता मर्यादित नसतो, तो गुरु हे तत्व आहे म्हणजे, आणि त्या तत्वाची तुम्हाला सेवा करायची आहे. आणि त्या तत्वाची सेवा करत असताना त्याच्यामध्ये तत्समच त्यांनी जो मंत्र दिला आहे त्या मंत्राचं तुम्हाला पुनश्चरण करायचं आहे. गुरुंनी जो उपदेश दिला आहे त्या उपदेशावरती आयुष्य व्यतीत करायचं आहे आणि व्यतीत करत असताना गुरुवरती पूर्णपणे तेवढा विश्वास ठेवायचा आहे. आणि मग गुरुकडनं आपल्याला काय प्राप्ती करून घ्यायची, आता गुरुकडनं आपल्याला काय प्राप्ती करून घ्यायची याची लिस्ट जर काढली तर ती लिस्ट प्रत्येकाची मोठी आहे, म्हणजे प्रत्येकाला कागद पेन लागेल एवढ्या गोष्टी प्रत्येकाला प्राप्त करून घ्यायच्या आहेत. पण गुरु याच्याकरता नाहीये, या लौकिक जीवनातल्या गोष्टी आहेत, या फक्त गुरुकृपेने तुम्हाला अशाच मिळून जातील. फक्त तुम्ही गुरुची कृपा प्राप्त करून घ्या. एकदा गुरुची कृपा प्राप्त करून झाली की तुमच्या लौकिक जीवनामध्ये अशी कुठलीही गोष्ट नाही जी तुम्हाला मिळणार नाही. ईच अँड एव्हरी गोष्ट तुम्हाला प्राप्त होईल म्हणजे. आणि खरोखरी गुरुमंत्राची ती ताकदच असते, ज्यावेळेला गुरुमंत्र तुम्हाला मिळतो त्यावेळेला पूर्णपणे मॅग्नेटिक पॉवर तुमच्यामध्ये येते आणि ही मॅग्नेटिक पॉवर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जी जी गोष्ट पाहिजे ती तुमच्यापर्यंत खेचून आणते, ती तुम्हाला प्राप्त करून देते. पण प्रॉब्लेम असा होतो की त्याच्यावरती छदाम विश्वास सुद्धा न ठेवता आपण प्रत्येक वेळेला गुरूंकडे येत राहतो आणि गुरूंकडे मागणी करत राहतो की मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, मला असं व्हायला पाहिजे, मला तसं व्हायला पाहिजे. परंतु या गोष्टीमध्ये असं नाही. गुरुकडे मागायचं असेल तर गुरुकडे काय मागायचं, तर गुरुकडे मागण्याच्या तीन गोष्टी आहेत. एक गोष्टी म्हणजे की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की गुरुकडे ध्यान मागितलं पाहिजे की गुरुदेव मला ध्यानाची प्राप्ती करून द्या, माझं ध्यान लागू द्या, कुठेतरी मला एका ठिकाणी पूर्णपणे एकरूप होऊ द्या. ते ध्यान पहिले गुरुकडनं मागायला पाहिजे. दुसरं गुरुकडनं मंत्र मागायला पाहिजे की तुम्ही मला मंत्र द्या की ज्या मंत्राचं मी वारंवार पुनश्चरण करू शकेन, ते बीज मी माझ्यामध्ये लावू शकेन आणि ते बीज एकदा माझ्यामध्ये लावलं की मग पुढे धर्म सुरू होईल, पुढे अध्यात्म सुरू होईल आणि त्या अध्यात्मामधनं मी खरा माणूस म्हणून सुरू होईल. आणि मग अशा प्रकारचं बीज ज्या वेळेला गुरु तुमच्यामध्ये रोवतात त्याच्या वेळेला पूर्णपणे सुरुवात होते अध्यात्माची, सुरुवात होते प्रगतीची. आता ध्यान म्हणजे नक्की ध्यानाची प्राप्ती करायची म्हणजे काय करायचं, ध्यान कशा प्रकारे प्राप्त करायचं, तर ते गुरुकडनं मागितलं पाहिजे. एक सुंदर अशी गोष्ट आहे की त्या गोष्टीमध्ये एक गुरु होते आणि जे गुरु ध्यानाकरता खूप प्रसिद्ध होते. म्हणजे की त्या प्रत्येकाला म्हणायचे की तुम्ही मला भेटलात आणि मी म्हणलात त्याप्रमाणे वागलात ना तर तुमचं शंभर टक्के ध्यान लागेल. आणि प्रत्येकजण त्या गोष्टीने त्यांना प्राप्त होईल करून घ्यायचे, प्रत्येकजण त्यांच्यापर्यंत पोचायचे. आणि मग त्याच्यानंतर शंभर टक्के त्या माणसाला ध्यानाची प्राप्ती व्हायची आणि ध्यान एकदा लागल्यानंतर प्रत्येकाची प्रगती व्हायची. एक दिवस असं झालं की नगरीमधली सगळी लोकं खूप काही सुंदर अशी सात्विक झालेली आहेत आणि जो तो खरोखरी प्रगती करत आहे, त्यामुळे राजालाही कौतुक वाटलं आणि राजालाही जिज्ञासा निर्माण झाली की आपणही आता या साधूंकडे जावं आणि आपण सुद्धा ज्ञान प्राप्त करून घ्यावं, ध्यान कसं लावायचं या गोष्टीचं. आणि मग त्याप्रमाणे राजा आला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या गुरुजींना भेटला, त्या गुरूंना भेटला आणि गुरूंना भेटल्यानंतर त्यांनी प्रार्थना केली की मला स्वतःला ध्यान शिकायचंय म्हणून मला ध्यान लावायचंय, काय तुम्ही मला ध्यान शिकवाल का? त्यावेळेला ते म्हणले की हो, मी शिकवीन म्हणून तुला ध्यान. म्हणे मला किती वेळ लागेल ध्यान शिकण्याकरता? ते म्हणले तीन महिने लागतील तुला ध्यान शिकण्याकरता. तर मग चालेल, आपण कधीपासून सुरुवात करायची? ते म्हणले सुरुवात आत्तापासून पण करू, पण राजा तीन महिने तू महलात राहायचं नाही, तुझ्या महलामध्ये जायचं नाही, तू माझ्याबरोबर चालायचं, तीन महिन्यामध्ये मी तुला ध्यान शिकवून देईन. राजाने विचार केला की नगरीमधनं तीन महिने आपण निघून गेलो तर तसा फारसा काही फरक पडणार नाही. सेनापती आणि प्रधान सगळ्यांवरती जबाबदारी दिली आणि राजा जंगलाच्या दिशेने निघाला. त्यांनी राजाला सांगितलं तू काही बरोबर घेऊ नको, तुझ्या वस्त्रांच्या व्यतिरिक्त काही घ्यायची आवश्यकता नाही. राजाने आज सगळे आपले अलंकार काढून ठेवले आणि अगदी सौम्य कपडे घालून राजा त्यांच्याबरोबर निघून गेला. त्यावेळेला ज्यावेळेला एका झोपडीमध्ये त्या ज्या ठिकाणी गुरूंचं निवासस्थान होतं त्या निवासस्थानावरती घेऊन गेले आणि एक कुटिया राजाला दिली. त्यांनी सांगितलं कुटियामध्ये राजा तू सदैव सावध राहा, इथे तुला ध्यान लावायचं आहे आणि ध्यान लावत असताना तुला सदैव सावध राहायचं आहे. मी कुठल्याही क्षणाला येईन आणि तुझ्यावरती तलवारीने वार करेन. घाबरू नकोस, ही तलवार आहे, ही लाकडाची तलवार आहे, तुला लागणार नाही, पण प्रत्येक वेळेला तू तुझा घाव जो आहे तो अडवला पाहिजे, तुझ्यावरती कुठल्याही प्रकारचा आघात झाला नाही पाहिजे. ध्यानाची पहिली अवस्था. राजा म्हणला हा काय प्रकार आहे? ते म्हणले की तू शांतपणे बस, सांगतोय तसं कर, तू ध्यान शिकायला आलाय. राजा शांतपणे बसला. आज असं झालं की राजा ध्यानाला बसलेला असताना कुठल्याही क्षणाला गुरु येतील आणि त्याच्यावर तलवार फिरवतील. राजा ध्यानाला बसलाय, परंतु राजा इतका सावध आहे आणि एक दिवस तो प्रसंग आला की गुरु त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तलवारीने वार करण्याचा प्रयत्न केला, परंतु राजाने अगदी त्या क्षणाला ती तलवार धरली आणि तो वार स्वतःवरचा रोखून धरला. गुरूंना आनंद झाला. गुरु म्हणले की तू पहिल्या परीक्षेमध्ये पास झालास, आता दुसरी परीक्षा चालू होईल. दुसऱ्या परीक्षेमध्ये असं आहे की ध्यान दिवसभर करायचंय, पण रात्री झोपलेला असताना सुद्धा तुला सावध राहायचंय. रात्री झोपेमध्ये आता मी तुझ्यावरती वार करीन, मी ज्यावेळेला वार करीन त्यावेळेला तुला तलवार धरायची, तुझ्यावर आघात होता कामा नये. ध्यानाच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये राजा येऊ लागला. दुसऱ्या अवस्थेमध्ये सुद्धा राजा ध्यान करतोय आणि एक दिवस ती काळी रात्र आली की ज्या दिवशी गुरूंनी लाकडाची तलवार आणली आणि राजाच्या छातीवरती फिरवायला गेले. राजाने पुन्हा आपला हात वर केला आणि ती तलवार अडवली. राजा झोपेमध्ये सुद्धा सावध होता. अतिशय आनंद झाल्यानंतर राजा म्हणला की आता माझी परीक्षा पूर्ण झाली का? ते म्हणले की नाही, आता तर खरी परीक्षा सुरू झाली, ह्या तर सगळ्या एंट्रन्स एक्झाम होत्या, मग याच्या पुढची एक्झाम काय? आता तू केव्हाही दिवस रात्रीमध्ये केव्हाही तू पूर्णपणे सावध अवस्थेमध्ये राहा, तू ध्यानामध्ये राहा, पण तू सावध अवस्थेमध्ये राहा. आता मी जी तलवार फिरवणार आहे ती खरी तलवार फिरवणार आहे, ज्याच्यामध्ये तुझा जीव सुद्धा जाऊ शकतो. राजा कमालीचा पूर्णपणे अलर्ट होता आणि राजा त्याप्रमाणे पूर्णपणे ध्यान अवस्थेमध्ये बसलेला होता. तो दिवसही उजडला की ज्या दिवशी खरोखरी गुरूंनी तलवार चालवण्याचा प्रयत्न केला आणि ती डायरेक्ट राजाच्या गळ्यावर चालवण्याचा प्रयत्न केला. राजाने त्या क्षणाला ती तलवार धरली आणि राजा सावध झाला.
ऋषींनी राजाचं कौतुक केलं, गुरूंनी राजाचं कौतुक केलं आणि सांगितलं, राजा तुला आता ध्यान यायला लागलं, तू आता ध्यान शिकलेला आहेस, तू काही काळजी करू नकोस, तू कायम अलर्ट आहेस, तुझं कधीही नुकसान होणार नाही आणि कुठल्याही गोष्टीमध्ये तुझा फायदा होईल. आता तू तुझ्या नगरीमध्ये जाऊ शकतोस, तू ध्यानाच्या सगळ्या प्रकारच्या तुझ्या जेवढ्या काही विद्या आहेत त्या सगळ्या तुला अवगत झालेल्या आहेत. राजा त्यावेळेला ती हातामध्ये तलवार घेतली, कारण ते वयोवृद्ध होते आणि ती तलवार हातामध्ये घेऊन राजा खाली बसला आणि ऋषी थोड्या पुढे, गुरु थोड्या पुढे जाऊन बसले. आणि पुढे जाऊन बसल्यानंतर राजाने बघितलं की अरे या माणसाने इतकं छान मला ध्यान शिकवलं, मला खरोखरी अलर्ट राहायला शिकवलं, पण काही व्यक्ती याच्या आयुष्यामध्ये स्वतः एवढी अलर्ट असेल का? आता मी उठून जर यांच्यावरती तलवारीचा वार केला तर ते अडवू शकतील का? एवढा राजाच्या मनात विचार आला. आणि ज्यावेळेला राजाच्या मनामध्ये विचार आला त्यावेळेला ऋषी म्हणले, अरे राजा असं वागू नकोस तू, अरे मी तुझा गुरु आहे, मी तुला ज्ञान शिकवलं आहे, माझ्यावरती हत्यार चालवणं योग्य नाही आणि तू चालवलंस तर मी धरीन, एवढा मी ध्यानामध्ये आणि नक्की मी एवढा अलर्ट आहे माझ्या जीवनामध्ये, परंतु आता मी वयोवृद्ध झालेलो आहे, कदाचित तो घाव मी सहन करू शकणार नाही. राजाने त्या क्षणी आला आणि त्यांची माफी मागितली आणि म्हणलं की तुम्हाला माझ्या मनातले विचारही कळतात. ते म्हणले ध्यानाची सर्वोत्तम अवस्था येते, त्याच्या वेळेला आपण कुणाच्याही मनातलं जाणू शकतो आणि ही श्रेष्ठ अवस्था जी ध्यानाची आहे ती ध्यानाची अवस्था आपल्याला प्राप्त व्हावी. लोकांच्या मनातलं जाऊ दे, किमान आपल्या मनातलं तरी आपल्याला कळावं आणि त्याच्याकरता काय करावं हे आपल्याला उमगावं, एवढं जरी ध्यान आपण गुरुकडनं प्राप्त करून घेतलं तरी गुरुपौर्णिमेच्या खऱ्या अर्थाने शुभेच्छा किंवा गुरुपौर्णिमेचे खऱ्या अर्थाने शुभ आशीर्वाद आपल्याला लाभले असं म्हणता येईल. तर गुरुकडनं ध्यान शिकायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की गुरुकडनं उपदेश घ्यायला पाहिजे. आपण प्रत्येकजण गुरूंकडे ना संसारिक किंवा आपल्या लौकिक जीवनामधले जे प्रश्न आहेत ते घेऊन जातो. अहो मी असं करायला पाहिजे का, अहो मी तसं करायला पाहिजे का, पण गुरूंकडनं उपदेश घेतला पाहिजे की माझ्या जीवनाकरता मला उपदेश करा. गुरु आणि शिष्यामध्ये शिष्य तो श्रेष्ठ असतो जो गुरूंना जाऊन विचारतो की माझ्यामधले तुम्ही कुठल्याही परिस्थितीत पहिले दुर्गुण सांगा आणि ते दुर्गुण मला कसे काढून टाकता येतील ते सांगा. परंतु माझ्या आता गुरु शिष्य परंपरेमध्ये आज मी दोन हजार सातला गादीवरती आलो असं जरी धरलं तरी अठरा वर्षाच्या आयुष्यामध्ये एवढे जण गेले, अजून एकही जण कधी विचारायला आला नाही की माझ्यामधले मला दुर्गुण सांगा. आणि खरोखरी गुरु केल्यानंतर पहिलं काय विचारायचं तर स्वतःमधले दुर्गुण विचारले पाहिजेत आणि ते दुर्गुण जाण्याकरता तुम्ही मला उपदेश करा की मी कसा सद्गुणी होईन, हे दुर्गुण कसे माझ्यामधनं जातील. आणि हे ज्या वेळेला आपल्याला उमगेल त्यावेळेला खरोखरी गुरु शिष्याच्या नात्यामध्ये एक अंकुर फुटेल आणि तेव्हा ते बीज आपल्यामध्ये येईल. म्हणजे कुरु नावाचा राजा होता ज्याच्यापासून कौरवांचा वंश चालू झाला, हा कुरवपूरला राहिला होता म्हणून त्या नगरीचं नाव कुरवपूर पडलं. आणि तिकडनं मग तो कुरुक्षेत्राच्या ठिकाणी आला आणि कुरुक्षेत्राच्या ठिकाणी आल्यानंतर ती बंजार जमीन त्यांनी बघितली. ती जमीन त्यावेळेला फक्त क्षेत्र म्हणून होती आणि कुरु त्या ठिकाणी आला आणि कुरूंनी त्या ठिकाणी शेती करायला घेतली. कुरूंनी सगळं काही नांगरायला घेतलं. ज्यावेळेला नांगरायला घेतलं त्यावेळेला ती हजारो हेक्टर जमीन नांगरत असताना तिथे विष्णू प्रगट झाले आणि विष्णूंनी विचारलं की अरे कुरु तू हे काय करतोय? त्यावेळेला कुरु म्हणला, देवा मी इथे शेती करतोय. म्हणले कसली शेती करतोयस? मला म्हणले मला धर्माची शेती करायची आहे, मला अध्यात्माची शेती करायची आहे. अरे म्हणले धर्माची शेती करण्याकरता तुला धर्माचं बीज लागेल, अध्यात्माची शेती करण्याकरता तुला अध्यात्माचं बीज लागेल, ते बीज तू कुठनं आणशील? त्याच्यावरती कुरु हसला आणि म्हणाला की बीज माझ्या स्वतःमध्ये आहे, तर त्यावेळेला देव म्हणले, मग तुझे संपूर्ण मला तुकडे तुकडे करावे लागतील आणि तुझ्या शरीराचे सगळे तुकडे या जागेमध्ये पेरावे लागतील, तेव्हा इथे धर्माची शेती होईल, तेव्हा इथे अध्यात्म उगवेल. कुरूंनी सांगितलं, मग बेशक माझ्या जीवनाचे, माझ्या आयुष्याचे, माझ्या या पूर्णपणे म्हणजे की शरीराचे तुम्ही तुकडे तुकडे करा आणि तुकडे तुकडे करून ते पेरा, पण मला धर्माची शेती करायची. देवांनी त्याच वेळेला त्याच्यावरती सुदर्शन चक्र सोडलं आणि कुरूच्या पूर्ण देहाचे साडेतीन हजार तुकडे केले आणि ते साडेतीन हजार तुकडे पूर्णपणे त्या भूमीमध्ये पसरून दिले. ते पसरून दिल्यानंतर देवाने बघितलं की खरोखरी कुरूची श्रद्धा आहे आणि मग पुरा त्या साडेतीन हजार पूर्णपणे झालेल्या तुकड्यांमधनं कुरूला त्यांनी प्रगट केलं आणि कुरूला प्रगट करून सांगलं, सांगितलं की खरोखरी तुझ्या मनातली जी इच्छा आहे ती पूर्ण होईल, तुला धर्माचं बीज तुझ्यामध्ये आहे आणि खरोखरी तुझ्या शरीराचं बीज न बीज आता इथे पेरलं गेलेलं आहे, आता याच्यामधनं धर्माची शेती उगवेल, आता याच्यामधनं अध्यात्माची शेती उगवेल. अगदी अशी उगवण्याकरता आपल्यामध्ये सुद्धा अध्यात्माचं बीज रोवावं लागतं आणि अध्यात्माचं बीज रोवण्याचं काम हे गुरु मंत्राद्वारे करतो. गुरु मंत्र देतो, गुरु मंत्र देतो हा परंपरेचा मंत्र असतो. ती परंपरा जेव्हा केव्हा निघाली, पहिला कुठला त्या परंपरेचा मूळ पुरुष असेल त्याच्यापासून तो मंत्र आलेला असतो. तो मंत्र बीज स्वरूपात असतो. आतापर्यंत कितीतरी परंपरेमध्ये आलेल्या प्रत्येक शिष्याने, प्रत्येक गुरूंनी त्याचं करोडो म्हणजे की पुनश्चरण केलेलं असतं आणि ज्यावेळेला गुरुमंत्र आपल्या कानामध्ये पडतो त्यावेळेला तेवढी पुण्याई आपल्यामध्ये प्रगट होते. आपण फक्त ते बीज लावलं गेलं पाहिजे, ते बीज आपल्यामध्ये रोवलं गेलं पाहिजे आणि हे बीज जर आपल्यामध्ये रोवलं गेलं तर प्रत्येक गोष्ट ही आपली अगदी म्हणजे अगदी पूर्णत्वाकडे जाईल. तेव्हा हे बीज प्रत्येकाने आपापल्यानी स्वतःनी प्राप्त करून घ्यायचं आहे, हे बीज आपल्यामध्ये रोवायचं आहे आणि स्वतःचा कल्पतरू करायचा आहे. आपल्याकडे प्रत्येकाकडे वेळ कमी आहे, ही आपली सगळ्यांची समस्या आहे आणि जी वेळ मिळेल त्या वेळेमध्ये आपण म्हणतो की मला वेळेचं सोनं करायचं आहे, तर आपल्याला सोनं नाही तर आपल्याला वेळेचा परीस करायचा आहे की जिथे आपण स्पर्श करू ते सोनं व्हायला पाहिजे. तर त्याप्रमाणे वेळेचा उपयोग कसा करायचा हे सुद्धा गुरु ज्यावेळेला ध्यान शिकवतात त्यावेळेला सांगतात. मंत्र मिळतो त्या मंत्रामध्ये कल्पतरू कसा पूर्णपणे प्रफुल्लित करायचा ते सुद्धा गुरु आपल्याला सांगतात आणि उपदेशामध्ये आयुष्याचं पूर्णपणे कल्याण करून टाकतात. तेव्हा या तिन्ही गोष्टी प्राप्त करून घेण्याकरता गुरुपौर्णिमेच्या दिवशी आवर्जून गुरुला भेटावं, मंत्र घ्यावा आणि मंत्र घेतल्यानंतर हे बीज आपल्यामध्ये रोवल्यानंतर तो कल्पतरू करण्याकरता पूर्णपणे प्रयत्नवादी राहावं, त्या मंत्राचं पुनश्चरण करावं आणि परिपूर्ण विश्वास गुरूंवरती ठेवावा.
गुरूंकडनं
शंभर टक्के गुरूंवरती ठेवलेला परिपूर्ण विश्वास ही सुद्धा एक प्रकारची गुरुसेवाच होऊ शकते. गुरु अखंड आपल्यावरती प्रेम करत असतात, कारण गुरु हे तत्व आहे आणि त्या तत्वाला फक्त प्रेम देता येतं. त्या तत्वामधनं हवं तेवढं प्रेम घ्यावं, गुरूंवरती पूर्णपणे विश्वास ठेवावा आणि गुरूंचाही आपल्यावरती विश्वास संपादित करावा आणि एक एक ज्ञानाची अवस्था, एक एक उपदेशाची अवस्था गुरूंकडनं आपल्याला प्राप्त व्हावी असं नातं प्रत्येकाने आपण आपापल्या गुरूंबरोबर ते निर्माण करावं आणि सगळ्यांच्या गुरूंची तुमच्यावरती पूर्णपणे कृपा व्हावी. तुम्हाला कुणालाही अहंकाराची बाधा, कल्पनाची बाधा होऊ नये. तुम्ही सगळेजण आनंदी राहावे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे जे वांछेल तो ते लावो. तुम्हाला ज्या ज्या गोष्टींची प्राप्ती व्हावी त्या सगळ्या गोष्टींची प्राप्ती व्हावी असा आशीर्वाद आणि शुभेच्छा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला देतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. ओम साईराम.